नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात युवा ध्येय. दैनिक युवा ध्येय वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. प्रियंका तनुष पठाडे यांना शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर. ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक युवा ध्येय वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येयाचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात घुलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथील प्रियंका तनुष पठाडे यांना राज्यस्तरीय ध्येय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला. त्या घुलेवाडी येथील I skill अकॅडमीच्या संचालिका असून विद्यार्थ्यांना ॲबॅकस विषयात प्रभुत्व आणि ज्ञान प्राप्त करण्यास मार्गदर्शन करणं, ॲबॅकस विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्यास मदत करते. ॲबॅकसमुळे विद्यार्थ्यांचा 360 अंशाचा मेंदू विकसित होतो. त्यामुळे त्यांना एका विशिष्ट पद्धतीनं शिकवून विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवण्यास मदत होते. विद्यार्थ्यांना इतर कौशल्यांसोबतच व्यवहारिक कौशल्य प्राप्त करून देण्यास मदत होते, जसे की कोणतीही समस्या सोडवणं, संवाद, व्यवहार, ज्ञान इत्यादी. विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता, स्मरणक्षमता, वैचारिक क्षमता, मेंदूचा दोन्ही बाजूंचा विकास, एकाग्रता, वाचनाची गती, आकडेमोड, ऐकण्याची गती, लेखनाची गती इत्यादी गोष्टींमध्ये वाढ होण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करणं. शिक्षण विद्यार्थ्यांना विकासाकडे घेऊन जाते, म्हणून शिक्षणाचं महत्त्व वारंवार समजावून सांगणं, विद्यार्थ्यांची गणित विषयाची भीती काढून टाकणं आणि एकाग्रता वाढवून अभ्यास करण्याची सवय लावणं, ऑनलाईन शिक्षणाद्वारे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना देखील शिक्षणाचे फायदे करून देणं, या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झालाय. सदर पुरस्काराचं वितरण दैनिक युवा ध्येय वर्धापन दिनानिमित्त प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. प्रियंका तनुष पठाडे यांना राज्यस्तरीय ध्येय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे.